नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत सर्वच कलाकारांनी आपल्या दमदार अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. नुकतंच या मालिकेतून एका अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. तर मंडळी, पाहूया कोणती आहे ते अभिनेत्री आणि काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेत साक्षीचं खरं रूप हे सर्वांसमोर आलं आहे. तिचं सत्य हे सर्वांसमोर उघड झालं आहे. तसेच कोर्टाने सुद्धा तिला काही महिन्यांसाठी कारावासाची शिक्षा दिली आहे. आता साक्षीची मालिकेतील संपलेली आहे, म्हणूनच साक्षीचे पात्र साकारणारी अभिनेत्री केतकी विलास हिने काही महिन्यांसाठी मालिकेतून ब्रेक घेतला आहे. पण पुन्हा साक्षी हे पात्र आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे, कारण साक्षी ही खलनायिका दाखवण्यात आली आहे. तर मंडळी, ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.